मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे यांनी केलेल्या मागण्यांच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकार गंभीर असून सकारात्मक भूमिकेतून कार्यरत आहे, असे जलसंपदा तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितले. जरांगे यांनी शिंदे समितीला मुदतवाढ देण्याची मागणी केली होती, ती सरकारकडून मान्य करण्यात आल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. जरांगे यांच्या सर्व मागण्यांवर सध्या काम सुरू असल्याचे सांगून मंत्री विखे पाटील म्हणाले, हैदराबाद गॅझेटसंदर्भातील मागणी ही अत्यंत गुंतागुंतीची असून त्यातून पुन्हा कोणा समाजावर अन्याय होऊ नये यासाठी सरकार विशेष दक्षता घेत आहे. शिंदे समिती या संपूर्ण विषयाचा सखोल अभ्यास करत असून त्यांचा अहवाल आल्यानंतरच पुढील निर्णय घेतला जाईल. सरकारची भूमिका रचनात्मक असल्याचे अधोरेखित करताना मंत्री विखे पाटील यांनी मनोज जरांगे यांना आंदोलन स्थगित करण्याचे आवाहन केले. ते म्हणाले, आंदोलन करणे हा त्यांचा घटनात्मक अधिकार आहे, त्याला माझा विरोध नाही. मात्र सरकार समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करत असल्याने संवादातूनच तोडगा निघावा यासाठी आम्ही सतत जरांगे यांना विनंती करत आहोत.
असं की मी कालच मान्य जरांगे पाटलांना सरकारच्या वतीने आमच्या जी उपसमिती आहे मंत्रिमंडळाची, मी अध्यक्ष नात्यानं त्यांना विनंती केलेली आहे की त्यांनी या सगळ्या प्रश्नासाठी सुरू केलेलं जे आंदोलन आहे त्यामध्ये सरकारची भूमिका नेहमी सकारात्मक राहिलेली आहे. यापूर्वी राज्य सरकारनं न्यायमूर्ती शिंदे समितीचे गठन करून त्यांच्या मागण्यांच्या संदर्भात कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्यांची विनंती होती की न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी, तर ती सुद्धा आम्ही कालच्या समितीच्या बैठकीत मुदतवाढ दिलेली आहे. शेवटी ते त्यांची जी मागणी हैदराबाद गॅझेटच्या संदर्भामध्ये, तर तो एवढा गुंतागुंतीचा सगळा प्रकार आहे आणि त्यातून मग पुन्हा अन्याय व्हायला नको कोणावर. मला वाटतं त्याचा अभ्यास करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे साहेब ची समिती काम करते. तर मी त्यांना काल आवाहन केलं की एकदा न्यायमूर्ती शिंदे साहेबांच्या समितीचा अहवाल एकदा येऊ देत आणि मग सरकारला त्या संदर्भात काही योग्य तो निर्णय करता येईल. स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा या सगळ्या बाबतीमध्ये संवेदनशील आहे आणि म्हणूनच मला वाटतं की आपलं लक्षात घेतलं पाहिजे मुद्दा की चौदा ते एकोणीसमध्ये ज्यावेळी माननीय देवेंद्रजी फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते, पहिल्यांदा मराठा आरक्षणाच्या संदर्भात जर कोणी पुढाकार घेतला असेल तो त्यांनी घेतला आणि सोळा टक्के आरक्षण आपण देऊन, सरकारने देऊन ते मान्य उच्च न्यायालयामध्ये सुद्धा कसोटीला ते त्या ठिकाणी उतरलं होतं.
आता एकोणीस साली जे महाविकास आघाडी सरकार त्या ठिकाणी सत्तेवर आलं, अडीच वर्षामध्ये साधं मराठीचं भाषांतर इंग्रजीत करण्याचं सुद्धा यांच्यामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांना सुचलं नाही, वेळ मिळत नव्हता. सर्वोच्च न्यायालयाच्या वकिलांचे पैसे थकवले होते, म्हणजे मुळे त्यांना गांभीर्यच नव्हतं. कारण स्वतः त्या महाविकास आघाडीचे नेते शरद पवार नेहमी सांगत होते की मराठा समाज आरक्षण आपण मिळू आपण देऊ शकणार नाही. पण ज्यांचा मुळात आरक्षणासंदर्भात मुळात पहिल्यापासून विरोध होता आणि उद्धव ठाकरे तर मला वाटतं त्यांना हा मुद्दा समजला नाही की मला माहीत नाही, किंबहुना त्यांच्या रिमोट कंट्रोलखाली जे काम करत होते त्यांना ते त्यांना त्यामुळे हा विषय त्यांनी हा विषय गांभीर्याने घेतला नाही. सोळा टक्के आरक्षण जे मान्य देवेंद्रजींनी दिलं होतं प्रयत्न करून, तर मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये या महाविकास आघाडीच्या निष्क्रियतेमुळे ते गेलं. नंतर पुन्हा महायुती सरकार राज्यामध्ये आलं, मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी पुढाकार घेतला. आपण आता दहा टक्के आरक्षण दिलं, ते आज टिकून आहे. आता केंद्र सरकारनं ई डब्ल्यू एसमध्ये दहा टक्के दिलं आरक्षण, बारा टक्के, दहा टक्के, आणि आता आपण दहा टक्के दिलं, असं बहात्तर टक्के आरक्षण आजही राज्यामध्ये आहे. आता याच्यामध्ये विशेष करून आज राज्यामध्ये बहुतांशी ठीक विदर्भामध्ये तर स्वर्गीय भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांच्या पुढाकाराने बहुतेक विदर्भातल्या लोकांना कुणबी दाखले मिळालेले आहे. आपल्या पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा बऱ्याच अंशी लोकांना दाखले मिळत आहेत, परंतु हैदराबाद स्टेट असल्यामुळे तिथं आता तिथे सुद्धा आता मधल्या काळामध्ये महायुती सरकारनं घेतलेल्या पुढाकारामुळे अनेक नोंदी मिळत मिळत आहेत, त्या लोकांना दाखले मिळत आहेत. पण तो त्यांचा जो आग्रह आहे त्या संदर्भात, म्हणून याच्यातल्या ज्या कार्यपद्धती निश्चित केल्या पाहिजे, त्या हैदराबाद गॅजेटचा नीट अभ्यास करता आला पाहिजे. बरं, त्यांनीच मागणी केली की न्यायमूर्ती शिंदे समितीला मुदतवाढ द्यावी यासाठी, ती आपण दिली. त्यामुळे सरकारची भूमिका सकारात्मक आहे. मला वाटतं माझी आजही या निमित्तानं जरांगे पाटलांना विनंती आहे की त्यांनी हे आपलं आंदोलन स्थगित करावं. सरकारच्या भूमिके भूमिका जर सकारात्मकच आहे आणि ती त्यांची भूमिका आहे, त्यासाठी सरकारने नेहमीच सकारात्मक विचार केलेला आहे. मला वाटतं त्यासाठी त्यांनी जो आता हे सुरू केलेलं जे आंदोलन आहे, शेवटी त्यांचा तो अधिकार आहे. मी काही त्याबद्दल माझा काही आक्षेप काहीच नाही आहे, त्यांच्या आंदोलनालाही माझा कधी विरोध नाही आहे, परंतु आमची भूमिका नेहमी शासनाची सकारात्मक राहिलेली आहे.
शेवटी विखे पाटील यांनी मराठा आरक्षणावर सरकार ठाम असून सर्वसमावेशक निर्णय घेण्यासाठीच शिंदे समिती कार्यरत असल्याचे नमूद केले. तसेच सर्व समाज घटकांचा न्याय होईल यासाठी कायदेशीर आणि प्रशासकीय पातळीवर प्रयत्न सुरू असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, प्रवरानगर, लोणी.